नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर साक्षीला चक्क होणार आता जन्मठेपेची शिक्षा, कारण की आता साक्षीने जेवढाच मोठा गुन्हा केलेला असतो की त्याच्यामुळे तिला जन्मठेपेची शिक्षा ही आता ठरलेलीच असते. कारण की अर्जुनने आता कोर्टामध्ये साक्षीला चांगलाच मात जिरवलेला असतो, कारण की तिने आत्तापर्यंत केलेले सगळे कटकारस्थानं आता कोर्टासमोर चांगलीच आलेले असतात. कारण की साक्षीला वाटत असतं की तिची वकील आता ती दामिनी तिला वाचवेल, परंतु आता तिला कोणी देखील वाचवू शकणार नसतं, कारण की तिने आले आत्तापर्यंत केलेलं सगळं काही पापाचा घडा आता तिचा भरलेला असतं. कारण की अर्जुनकडे सगळे काही भक्कम पुरावे असतात, कारण की अर्जुनच्या सोबतीला मात्र आता सायली देखील असते. त्याच्यामुळे दोघेजण मिळून सगळे काही पुरावे गोळा करून आता कोर्टामध्ये साबित करतात, कारण की मधुभाऊंना त्यांना वाचवायचं असतं. काही जरी झालं गेलं तरी आता त्यांना शेवटी ऑप्शन नसतो, कारण की त्यांना मधुभाऊंना वाचवायचंच असतं. कारण की आता महिपत शिकरे आणि या साक्षी शिकरे या दोघांनी मिळून देखील आतापर्यंत विलासचा खून केलेला असतो हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. कारण की तरी देखील कोर्टामध्ये हे सिद्ध झालेलं नसतं. त्याच्यामुळे आता 10 दिवसाच्या आत ह्या निकाल लावायचा असतो या केसचा, कारण की काही जरी झालं तरी साक्षीला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे असं सगळ्यांना वाटत असतं. पण प्रियाच्या अंगावरती काटे येत असतात, कारण की प्रियाला माहीत असतं की मी नकळत का होईना पण सगळी काही साक्षीला मदत केलेली आहे. जर साक्षी सापडली तर माझं काही खरं नाही, कारण की मला त्या घरामध्ये कोणी देखील ठेवणारच नाही. कारण की सायली आणि अर्जुनना चांगलंच माहीत असतं की ह्या साक्षीला मदत मात्र ही प्रिया देखील करत होती, त्याच्यामुळे हिला देखील सोडायचं नाही हा देखील त्यांच्या मनामध्ये सगळा काही प्लॅनिंग असतो. कारण की विलासच्या खुनाची आता एवढा मोठी केस लढायची असते, त्याच्यामुळे आता अर्जुनने सगळे काही पुरावे तर गोळा केलेलेच असतात, पण सायलीकडे देखील खूप सारे पुरावे असतात. कारण की मधुभाऊंना आत्तापर्यंत खोट्या केसच्या आतमध्ये घेतलेलं असतं आणि त्यांना टॉर्चर देखील केलेलं असतं. त्याच्यामुळे आता या सगळ्याचा बदला म्हणून आता या साक्षीला जन्मठेपेची शिक्षा होणार आहे. आणि मित्रांनो, त्याचसोबत मात्र ह्या साक्षीला तर जन्मठेपेची शिक्षा होईलच, पण या प्रियाला देखील शिक्षा झालीच पाहिजे आणि सोबत आता मात्र ह्या महिपत शिकरेला देखील शिक्षा झाली पाहिजे, कारण की तरच मित्रांनो या मालिकेमध्ये शेवट चांगला झाला असं म्हणता येईल. कारण की महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे हे दोघेजण देखील आता खुनेकर आहेत, त्याच्यामुळे त्या दोघांना देखील योग्य ती चांगली शिक्षा घडली पाहिजे. याबाबत तुमचं मत काय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या संपूर्ण भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.